श्री छत्रपती विद्यालय व ज्युनियर कॉलेज वावोशी येथे दहावा राष्ट्रीय मतदान दिवस संपन्न. श्री छत्रपती विद्यालय व ज्युनियर कॉलेज वावोशी, राष्ट्रीय सेवा योजना विभाग व तहसीलदार कार्यालय खालापूर यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम पार पडला. मतदान दिनानिमित्त निबंध स्पर्धा, रॅली व पथनाट्य यांचे आयोजन करण्यात आले होते. प्राथमिक कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे प्राचार्य बेगडे सर यांनी केले. त्यानंतर प्रमुख पाहुणे खालापूरच्या नायब तहसीलदार राजश्री जोगी तसेच निवडणूक नायब तहसीलदार मीना सावंत यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्याचप्रमाणे वावोशी तलाठी प्रशांत ढाकणे, खानाव तलाठी मनीषा हुलावले, नारंगी तलाठी फुलचंद राठोड, संवाद मराठीचे पत्रकार जतीन मोरे, पत्रकार सतीश शेवाळे, पत्रकार गणेश मोरे यांचेही स्वागत करण्यात आले. त्यानंतर नायब तहसीलदार राजश्री जोगी यांनी राष्ट्रीय मतदान दिवसाचे महत्त्व विशद केले. त्यानंतर सर्वांनी मतदारांसाठीची प्रतिज्ञा घेतली. मतदान दिनानिमित्त घेतलेल्या निबंध स्पर्धेतील विजेत्यांना व पथनाट्य सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. त्यानंतर रॅली काढण्यात आली. वावोशी फाट्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ रॅली आल्यानंतर राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने एकच राजा मतदार राजा हे पथनाट्य सादर करण्यात आले. पथनाट्य पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक गोरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो. नवी उमेद नवी दिशा, मतदार आहे उद्याची आशा. नवी उमेद नवी दिशा, मतदार आहे उद्याची आशा. एकच राजा, एकच राजा,
मतदार राजा, मतदार राजा. मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
एकच राजा, मतदार राजा, एकच राजा, मतदार राजा.
आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद.
मतदार जनजागृती दिन म्हणून साजरा होत आहे, याचा मला फार आनंद होत आहे. प पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी निवडणूक आयोगाची स्थापना झाली, त्यामुळे पंचवीस जानेवारी हा दिवस आपण मतदान जनजागृती दिन म्हणून साजरा करीत आहोत. आपला भारत देश हा लोकशाही प्रधान देश आहे. लोकशाही बळकट व्हावी व निपक्षपातीपणे सर्वांनी मतदान करावं या उद्देशाने आपण हा दिन साजरा करीत आहोत. निवडणूक आयोगाने सर्व स्तरावरील लोकांना मतदान करता यावे या याबाबत वेळोवेळी त्यांच्या नियमांमध्ये सुधारणा करून सर्वांपर्यंत मतदानाची प्रक्रिया पूर्ण करण्याबाबत पूर्णपणे सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. अपंग मतदार, दिव्यांग मतदार, पुन्हा तुमचे अंध मतदार, स महिला मतदार किंवा आता नव्याने तयार होणारे आपले जे नवीन पिढी आहे पुढची, त्यांनी देखील मतदानामध्ये समावेश होण्यासाठी वेगवेगळे प्रशिक्षण किंवा वेगवेगळ्या प्रकारचे उप सहा सहा महिन्यांनी आपण उपाययोजना हे करून त्यांचे नवीन मतदार यादीत नाव समाविष्ट करतो. तसेच काही बोगस मतदान होऊ नये यासाठी वेळोवेळी आपले बी एल ओ घरोघरी भेट देत असतात की ज्यामुळे मयत मतदार असतील, स्थलांतरित मतदार असतील, हे योग्य ठिकाणी त्यांचे नाव जावे व योग्य मतदारालाच त्यांचे मत मिळावे ह्यासाठी निवडणूक आयोग वेळोवेळी स करत आहेत. तर आपल्या सुजाण नागरिकांनी या बी एल ओंना देखील याबाबत सहकार्य करावं आणि संपूर्णपणे आपला देश लोकशाही बळकट व्हावी ह्या उद्देशाने तयार व्हावा अशी सर्वांना मी विनंती करते की याबाबत सर्वांनी जागरूक राहून सर्वांना सहकार्य करावं.